नमस्कार बंधूंनो, मित्रांनो, आज 29 जानेवारी 2026. मित्रांनो, काल 28 तारखेला महाराष्ट्रात सकाळी 8:45 वाजता अतिशय दुर्दैवी घटना घडली आणि या घटनेचे अपडेट जेव्हा मोबाईलवर यायला लागले तेव्हा विश्वास बसेनासा झाला. मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री ज्यांनी दीर्घकाळ उपमुख्यमंत्रीपद हे भोगवलं असे महाराष्ट्राचे दादा आज आपल्यात नाहीत. खरोखरच यावर संबंध महाराष्ट्राचा विश्वास बसत नाही. असो मित्रांनो, आपल्या हवामान चळवळीतर्फे आणि माझ्या सर्व शेतकरी बांधवांतर्फे मी आज दादांना भावपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. मित्रांनो, या निमित्ताने दादाचा जो विमान अपघात झाला, दुर्घटना झाली, या निमित्ताने भारतातील काही, जगातील काही महत्त्वाच्या विमान दुर्घटनेचा आणि त्यामध्ये मृत्युमुखी पडणाऱ्या जे काही बळी पडले, ज्यामध्ये मृत्युमुखी पडले त्याची आठवण या निमित्ताने होते. मित्रांनो, यामध्ये प्रामुख्याने जर आपण सांगायचं जर झालं तर आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री 2009मध्ये त्यांच्या हेलिकॉप्टरचा अपघात झाला. हे दादांच्या विमानाचे जिथं विमान कोसळलं त्या ठिकाणचे हे दृश्य आहेत. मित्रांनो, हे अतिशय वेदनादायी हे दृश्य आहेत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री त्यात गेलेले आहेत. मित्रांनो, हे जे हेलिकॉप्टर आहे हे प्रतिकात्मक आहे. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री 2009मध्ये एका हेलिकॉप्टर अपघातामध्ये आंध्र प्रदेशच्या डोंगर रांगामध्ये, पूर्व घाटामध्ये हे हेलिकॉप्टर मित्रांनो क्रॅश झालं. सप्टेंबरचा महिना होता, प्रचंड पाऊस होता आणि या डोंगर रांगामध्ये हे हेलिकॉप्टर क्रॅश झाल्यानंतर त्या ठिकाणी आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्र्याचा मृत्यू झाला. मित्रांनो, 36 तास शोध मोहीम सुरू होती. शेवटी उपग्रहाचा मदत घ्यावी लागली तेव्हा कुठे ते हेलिकॉप्टर सापडले. एवढं घनदाट जंगल त्या ठिकाणी होते. 36 घंट्यानंतर बचाव टीम त्या ठिकाणी गेली, परंतु तोपर्यंत काही शिल्लक राहिलेलं नव्हतं. अशा अनेक घटना आता समोर येत आहेत. जगातली काही महत्त्वाचे 5 अपघात विमानाचे ते आपण पाहणार आहोत आणि त्यामध्ये मृत्युमुखी पडणाऱ्याची संख्या ही आपण पाहणार आहोत. खरोखरच विमान प्रवास हा सुरक्षित आहे का, यावर आता प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. मित्रांनो, विमान प्रवास त्याबद्दलची थोडक्यात माहिती आपण विमान अपघाताविषयी बोलतायत झालं तर गेल्या 54 वर्षात 11,778 विमान कोसळली असून त्यामध्ये जवळपास 85,000 लोकांचा बळी गेलेला आहे. हे सर्व फोटो हे सर्व प्रतिकात्मक आहे, परंतु मित्रांनो, जगभरात शेकडो विमानाचे अपघात झालेले आहेत, शेकडो विमान, कित्येक विमान गडप झालेले आहेत, अद्याप त्याचा थांगपत्ता सुद्धा लागलेला नाही. तर जवळपास 85,000 लोकांचा बळी आतापर्यंत विमान अपघातात झालेला आहे. काही महत्त्वाची विमान अपघात आपण पाहणार आहोत. जगातला सर्वात मोठा विमान अपघात मित्रांनो, त्याविषयी बोलायचं झालं तर हा विमान अपघात 27 मार्च 1977 रोजी लॉस रेडिओज या विमानतळावर झाला. पॅन एअर आणि KLM एअरलाईन्सच्या विमानाची ती समोरासमोर धडक झाली होती. यामध्ये मित्रांनो जवळपास प्रचंड प्रमाणात सर्वच प्रवासी यामध्ये दगावले होते. हा एक महत्त्वाचा विमान अपघात आहे मित्रांनो. त्यानंतर या विमान अपघातात जवळपास 520 जणांचा मृत्यू झालेला आहे आणि जवळपास 15 क्रूज मेंबर त्या ठिकाणी होते. आतापर्यंतचा सर्वात भीषण अपघात हा मानला जातो. सर्वाधिक प्रवाशांचा मृत्यू या विमानामध्ये झालेला आहे. हे पहा, जगातील सर्वात दुसरा मोठा विमान अपघात मित्रांनो 12 ऑगस्ट 1985 रोजी टोकियोपासून सुमारे 100 किलोमीटर अंतरावर झाला होता. जपान एअरलाईनचं हे विमान होतं. यात 123 प्रवासी होते, घेऊन जाणारे हे विमान होतं. आणि मित्रांनो, हे विमान जवळपास सुमारे 32 मिनिटांनी हे विमान कोसळ उड्डाण केल्यापासून आणि 123 जणांचा मृत्यू यामध्ये झाला. एका पर्वताला हे विमान धडकलं होतं. मित्रांनो, खूप विचित्र घटना विमान प्रवासामध्ये ही एक दुर्घटना आहे. यामध्ये मित्रांनो 349 जणांचा मृत्यू झाला होता. हा विमान अपघात हवेत उडालेल्या सर्वात भीषण दुर्घटनापैकी एक आहे असं मानलं जातं आणि जवळपास या ठिकाणचे सर्व प्रवासी मृत्युमुखी पडले होते. म्हणजे त्यानंतर जगातील तिसरा सर्वात मोठा विमान अपघात दिल्लीत चरखी दादरी येथे झाला होता. 12 नोव्हेंबर 1996 रोजी हा विमान अपघात झालेला आहे. या अपघातात मित्रांनो जवळपास 763 जणांचा मृत्यू झालेला आहे. दिल्लीवरून हे विमान सौदी अरेबियाचं होतं, सौदी एअरलाईन्सचं होतं, तिकडं जात होतं आणि त्या ठिकाणी या विमानाची टक्कर झाली आणि हे विमान क्षतिग्रस्त झालं. जवळपास 763 जणांचा मृत्यू या विमानात झाला होता. म्हणजे असे काही महत्त्वाचे विमान अपघात हे जगभरात झालेले आहेत. मित्रांनो, हे पॅरिसच्या ईशान्येकडील जंगलात कोसळलेलं हे विमान आहे. यामध्ये जवळपास 346 जणांचा मृत्यू झाला होता. म्हणजे असे अनेक शेकडो विमान अपघात आहेत, परंतु यातले काही महत्त्वाचेच विमान अपघात मी आपल्यासमोर मांडलेले आहेत. मित्रांनो, जगातला चौथा मोठा विमान अपघात हा तुर्की एअरलाईन्सचा संबंधित आहे. जवळपास यामध्ये 981 या विमान होते आणि लंडनकडे चालले होते. 981 जणांचा मृत्यू यामध्ये झालेला आहे. मित्रांनो, कार्गोचं हे विमान होतं. थोडक्यात या विमानाचा स्फोट झाला आणि त्यानंतर संपूर्ण विमान कोसळलं आणि संपूर्ण प्रवाशाचा मृत्यू त्यामध्ये झालेला आहे. असे अनेक दुर्घटना, क्षतिग्रस्त विमान हे आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, आयर्लंडच्या नैऋत्येला किनारपट्टी लगत असणारं हे जे विमान आहे याचासुद्धा अचानक हे याचा स्फोट झाला आणि यामध्ये जवळपास सर्व 307 प्रवासी मृत्युमुखी पडले. 22 क्रूज मेंबर्स त्यामध्ये मृत्युमुखी पडले. असे अनेक मित्रांनो विमानाचा संबंधित आहेत. मित्रांनो, हा एक जगातील सर्वात मोठी विमान दुर्घटना आहे. भारताच्या एअर इंडियाशी संबंधित आहे. 23 जून 1985 रोजी ही विमान दुर्घटना झाली आणि 182 जणांचा मृत्यू यामध्ये झाला. हे विमान टोरंटोकडे चालले होते आणि लंडन मार्गे ते जाणार होतं. मित्रांनो, जगात असे शेकडो विमान आहेत की जे क्रॅश होऊन पडलेले आहेत. तर असे अनेक विमान जर आपण पाहिले तर निश्चितच विमान अपघाताची एक मालिकाच तयार आहे. भारतामध्ये अगदी देशातल्या भारतातल्या महत्त्वाच्या व्यक्तींचा अपघात हा विमानामध्ये झालेला आहे, मृत्यू विमानामध्ये झालेले आहेत. विमान क्रॅश होण्याचं प्रमाण, विमान टेकऑफ होताना आत्ता अलीकडच्या काळात अहमदाबादमध्ये टेकऑफ व्हायच्या काही मिनिटानंतरच विमान कोसळले आणि जवळपास शेकडो लोकांचा मृत्यू त्यामध्ये झालेला आहे. अशी असंख्य विमानाची मालिका अपघाताची आपल्यासमोर आहे. मित्रांनो, या निमित्तानं, दादाच्या निमित्तानं आठवण झाली म्हणून हा व्हिडिओ बनवला, एवढंच या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या दादाला भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.